12 तारखेला सन्माननीय आयुक्त मॅडम, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सन्माननीय JP Gavit साहेब यांच्या लेटरवरती एक अल्टिमेटम देण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं की बा तुम्ही 20 तारखेपर्यंत जर आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही 21 तारखेपर्यंत हे आंदोलन आम्ही स्वतः हातामध्ये घेऊन आणि याची तीव्रता अधिक वाढेल याची दक्षता घ्यावी. परंतु शासनाने त्याची कोणतीही गंभीरपणे दखल घेतली नाही आणि पण सगळ्यांना जाणीव आहे की 21 तारखेप्रमाणे नाशिक असेल, पालघर असेल, सगळीकडे चक्काजाम आंदोलन चालू झालं, रास्ता रोको सुरू झाला, ते शाळांना चालू ठेवलं, तहसील बंद केले, म्हणजे या आंदोलनाची तीव्रता वाढते. त्याच्यानंतर 21 तारखेला स्वतः सन्माननीय JP Gavit असतील, आपले टीम गावित ब्रदर यांनी निर्णय घेतला की शासन आपल्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताय, ते स्वतः आपल्या सगळ्यांसाठी बेमुदत आमरण उपोषणाला. त्याच्यानंतर 28ला पुन्हा एकदा गावित साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे या ठिकाणी लाखोच्या संख्येने अखंड महाराष्ट्रातून आदिवासी समाज रस्त्यावर उतरला आणि त्याच क्षणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्याची दखल घ्यावी लागली आणि आपली मीटिंग ती 30 तारखेला लागली होती, ती 30 तारखेला न लावता त्यांनी तात्काळ 29 तारखेला म्हणजे कालच त्यांनी त्या मीटिंगचं अरेंजमेंट केलं आणि आपलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी बोलवून घेतलं. आपण सगळेजण या मीटिंगला आपल्या शिष्टमंडळातून मी स्वतः एक अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर आपल्या सन्माननीय बगरे सर असतील, आपल्या तिन्ही आपले योद्धे होते, त्याच्यानंतर पदाधिकारी होते सगळे. तर मित्रांनो, त्या मीटिंग मध्ये अगदी सविस्तर विषय घेण्यात आले आणि या विषयासाठी आज अखंड महाराष्ट्रातून आदिवासी समाज दर्शक प्रमुख मागणीमध्ये पेसा भरती 17 संवर्गातली तात्काळ झाली पाहिजे याच्यावर स्वतः गावित साहेबांनी आणि त्यांनी सांगितलं की याच्यावर आम्हाला निर्णय पाहिजे, 17 संवर्गाची आदिवासी पेसा भरती झाली पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं हे सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे, आपण त्याच्यामध्ये 27 तारखेला अफिडेव्हिट दिलेला आहे, 28 तारखेला आपण मेन्शन केलेला आहे आणि एक अर्जन्सी मेन्शन म्हणून आज त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की आज शुक्रवार आहे आणि आज खूप जास्त आपल्याला वेळ दिलेली आहे आणि आपल्याला ते लवकरच परवानगी आपण त्यांच्याकडून देऊन आणि तुमचं आम्ही मागणी म्हणजे त्यांनी विनंती केली साहेबांना की तुम्ही तुर्ताचे उपोषण जाग्या मागे. त्या ठिकाणी JP Gavit साहेबांनी स्पष्ट सांगितलं, नाही साहेब, आमच्या मागण्या जोपर्यंत आमच्या मुलांच्या ऑर्डर हातामध्ये पडत नाही तोपर्यंत आम्ही मागे घेणार नाही. परंतु सीएम साहेबांनी खूप रिक्वेस्ट केली की मी तुम्हाला हात जोडतो, एक आठवड्याची आम्हाला वेळ द्या, आम्ही तुमचं काम मार्गी लावतो. अक्षरशः जे चीफ सेक्रेटरी असतील, अन्य प्रमुख विभागांचे माननीय सचिव महोदय असतील, त्या सचिवांसोबत माननीय मुख्यमंत्री महोदय भाषेमध्ये त्यांना सांगितलं की बाबांनो, तुम्ही सिरियसली हा विषय घ्या, आपल्याला हा विषय सोडवायचा. आणि त्यानंतर मग आदरणीय आपल्या तीन योद्ध्यांनी एक भूमिका मांडली. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही या राज्याचे प्रमुख आहेत, आमच्यावर अन्याय झालेला आहे आम्हाला जाणीव आहे, परंतु तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही तुर्तास आमचं आमरण उपोषण तुर्तास तात्पुरतं स्थगित करतोय. आम्ही तुम्हाला एक आठवडा, तुम्ही बोलले ना it's okay, आम्ही तुम्हाला अजून एक आठवडा देतोय, 15 दिवस देतोय. असं स्वतः गावित साहेब बोलले ते की आम्ही तुम्हाला 15 दिवस देतोय. या 15 दिवसामध्ये आपल्याला पेसा भरतीचा प्रश्न निकाली काढायचा आहे म्हणजे काढायचा. परंतु 15 दिवसानंतर जर आपल्याला काही निर्णय झाला नाही किंवा लागला नाही किंवा सरकारने याच्याकडे गांभीर्याने बघितलं नाही तर मात्र 15 तारखेनंतर गावित साहेबांनी काय भूमिका घ्यायची हे ते सांगितलं नाही. परंतु एक शब्द त्यांनी सांगितला की राज्यव्यापी आणि अतितीव्र आंदोलन होईल, एवढे शब्द त्यांच्या तोंडून पडलेले आहेत. जसं आहे तसं मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्याच्यामुळं आपण आंदोलन सध्या तरी मागं घेतलेलं नाही, तुर्तास आपण काय केलेलं आहे, स्थगित केलेलं आहे. अगोदर आपण 7 ते 8 बैठका घेतल्या आहेत. किरवाल साहेब, त्याच्यानंतर आपले आमदार महोदय, सगळ्यांसोबत आपण खूप मिटिंगा केल्या, मिटिंगावर मिटिंगावर मिटिंग, परंतु आपल्याला काही आउटपुट मिळत नव्हतं. ही एक फर्स्ट टाइम मिटिंग आहे की त्याच्यातून कुठेतरी सरकारने गंभीर दखल घेतली आणि आपल्याला एक आउटपुट, ठीक आहे. त्याच्या मागे सगळ्यांचीच मेहनत आहे, झिरवाळ साहेबांची किंवा अन्य आमदारांची, परंतु या मिटिंगचं किंवा सन्माननीय JP Gavit साहेबांचं हे आंदोलन आहे हे आपल्याला एक आउट देणार आहे. इतर राज्यांचं आरक्षण कसं वेगळं आहे आणि आपलं महाराष्ट्राचं कसं वेगळं आहे हे आम्ही त्यांना खूप पटवून दिलं आणि त्यांनी मान्य केलं की हे जे पत्र आहे हे तात्काळ काढायला नको हो. परंतु त्यांनी आपल्याला काय सांगितलं, समजा आम्ही हे पत्र नंतर हे पत्र काढलं आणि तुम्हाला आम्ही ऑर्डर देऊन टाकलं, उद्या उठून समजा कोर्टामध्ये हेअरिंग लागली, आणि कोर्टाने सांगितलं की बाबा आमच्या परवानगीने तुम्ही ह्या ऑर्डर कशा का दिल्या, हे कोर्ट मॅटर असताना आम्ही आता कायमस्वरूपी या नियुक्त्यांवर स्टे देतोय, आता निकाल लागेपर्यंत परवानगी मिळणार नाही. मग काय झालं असतं तर एकंदरीत मग आपल्याला निकालाची वाट बघावी लागते. म्हणून सचिव महोदयांनी त्याच्यामध्ये मार्ग सांगितला, तुम्ही थोडासा पेशन्स ठेवा, आम्ही अर्जन्सीमध्ये हे मॅटर घेऊन आणि कमीत कमी 7 दिवसामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला तारीख मिळेल, या दिवसांमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे मांडतोय, अर्जन्सी मांडतोय आणि आपण तुमच्या परवानगी देऊ, म्हणजे तुमच्या नियुक्त्यांना देखील पुढे अडचण होणार नाही. आणि म्हणून त्यांनी आपल्याला तो वेळ दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये अजून सन्माननीय गावित साहेबांनी सांगितले.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.